आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी बेघर येथील बालकाचा जयसिंगपूर काॅलेज जयसिंगपूर येथील स्विमिंग टँकमध्ये पडून मृत्यू. चिपरी बेघर वसाहत, तालुका शिरोळ येथील कुमार हैदर हुसेन पेंढारी, वय वर्ष आठ, हा दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे अकराच्या दरम्यान जयसिंगपूर कॉलेज येथील स्विमिंग टँकमध्ये पोहण्याकरता गेला असता पाण्यात पडून मयत झाल्याबाबतची वर्दी निहाल समशेर पेंढारी यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरचा तपास जयसिंगपूर पोलीस ठाणे करीत आहेत. या आठ वर्षीय बालकाच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.